बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामींचे वचन ऐकताच मनाला सुख आणि समाधान मिळते. ज्याला स्वामींची सेवा करायला मिळते तो खरंच खूप भाग्यवान आहे, कारण भाग्यवंतालाच स्वामी दरबारात बोलवतात, त्याला सेवा करण्याची संधी देतात, हे सुद्धा एक सत्य आहे. ज्या कुटुंबामध्ये एक जरी व्यक्ती स्वामी सेवा करत असेल तर त्या पूर्ण कुटुंबामध्ये कुठलंही विघ्न येत नाही. बऱ्याचदा त्या घरावर मोठमोठी जी काही संकटे येत असतात तीसुद्धा अगदी कमी स्वरूपात येतात आणि निघून जातात. ते संपूर्ण परिवार एका भक्तामुळे सावरलं जातं. मग तुम्ही विचार करा, आपण जर प्रत्येकाने आपल्या घरामध्ये स्वामींची जशी जमेल तशी सेवा केली तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 1 जानेवारी 2025 पासून आपण नवीन वर्षाचे महाराजांच्या कुठल्या सेवेने स्वागत करावे किंवा कुठला संकल्प करून आपण या सेवा कराव्या. म्हणजे प्रत्येकाचा एक संकल्प असावा की आपण स्वामी नामानेच आपल्या आयुष्याची या नवीन वर्षाची सुरुवात करावी. खरे तर हे इंग्रजी नववर्ष आहे, पण आपण हे सुद्धा खूप चांगले साजरे करतो. जसं की आपलं मराठी गुढीपाडव्यापासून मराठी नववर्षाला सुरुवात होते, पण भक्त हो, इंग्रजी नववर्ष 1 जानेवारीपासून सुरू होते आणि या दिवशी तुम्ही जर या सेवेने सुरुवात केली तर बघा तुम्हाला एक वर्षामध्ये खूप छान अनुभव येईल. जसं की मी 1 जानेवारी 2023 या नवीन वर्षापासून आपल्या या चॅनलची सुरुवात केली आणि माझा तो अनुभव मी तुम्हाला पुढे सांगेल अगदी शॉर्टकट. आता सर्वप्रथम मी जास्त वेळ न घेता तुम्हाला आज महाराजांच्या महत्त्वाच्या सेवा सांगणार आहे, कुठले नियम पाळावे आणि ह्या सेवा तुम्ही कशा पद्धतीने कराव्या. प्रत्येकाने सेवा करण्याचा प्रयत्न करा. बघा, आपण जर आजारी पडलो तर आपण घरीच राहून नीट होतो का? नाही, त्यासाठी आपल्याला दवाखान्यात जावे लागते. जे काही डॉक्टर मेडिसिन वगैरे देतात तर ते आपल्याला खाऊनच बरे व्हावे लागते. त्याचबरोबर काही पथ्ये असतात ते सुद्धा आपल्याला पाळावे लागतात, मगच आपण त्या आजारातून बरे होतो. म्हणजेच काय, तर स्वामी मार्गात येणे सोपे आहे, पण इथे टिकून राहणे खूप अवघड आहे. कारण आपण आलो, स्वामींची थोडीफार सेवा केली, महाराजांचा अनुभव नाही आला की आपण सेवा सोडून देतो. जो भक्त इथे येऊन सेवा सोडून देतो ना, त्याला नंतर तर खूप काही भोगायला लागतं. महाराजांची सेवा सोडून दिली म्हणून नव्हे, पण आपलं प्रारब्धच असं काही असतं की आपल्या आयुष्यामध्ये खूप सगळं दुःख संकटे असतात आणि आपल्याला कळत नाही. पण ज्याने महाराजांचे चरण धरलेले आहेत, काही हो पण महाराज मी तुम्हाला सोडणार नाही हा भाव मनात ठेवून जो सेवा करेल त्याच्या आयुष्याचं सोनं होईल, हा शब्द मी स्वतः तुम्हाला देते. कारण माझ्या स्वतःच्या आयुष्यामध्ये खूप खूप दुःख होतं. एकेकाळी मला कुठलीही एक 100 रुपयाची वस्तू घ्यायची असेल तर ते सुद्धा माझ्याकडे नव्हते. मी जर तुम्हाला माझ्या पर्सनल लाईफबद्दल सांगितलं तर अक्षरशः तुमच्या डोळ्यातून पाणी येईल, कारण लग्न झाल्यानंतरचा माझ्या आयुष्याचा खरंच खूप खडतर प्रवास होता. कारण लग्नाआधी वडिलांच्या घरी सगळं काही खूप चांगलं होतं, अगदी स्वामींचीच कृपा म्हणावी. पण लग्नानंतर मी प्रत्येक परीक्षा देत देत इथपर्यंत आलेली आहे. कदाचित महाराजांनीच माझ्या परीक्षा घेतल्या, पण मी कधीच डगमगले नाही आणि घाबरले तर अजिबात नाही. जसं मी गुरुदत्त महाराजांच्या सेवा करू लागले, महाराज माझ्याकडून सेवा करून घेऊ लागले, तेव्हापासून खरंच आयुष्याचा प्रत्येक दिवस बदलत गेला. सगळ्यात महत्त्वाचं, माझ्यातला मीपणा गेला आणि मला महाराज काय आहेत हे समजले. मी माझं सर्वस्व महाराजांना अर्पण केलं. माझा श्वाससुद्धा जो आहे तो सुद्धा महाराजांचा आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत महाराजांना मी हेच सांगत असते की तुमचंच नाम माझ्या मुखात यावं. तर भक्त हो, चला बोलण्यासारखं खूप काही असतं, पण आपल्याला आज सेवा पाहायची आहे. तर आज 31 डिसेंबर, आज आपलं 2024 वर्ष संपत आहे. रात्री 12 वाजताच तुम्ही झोपताना महाराजांचं नामस्मरण करत झोपा. श्री स्वामी समर्थ महाराज, शुभरात्री. उद्या उजाडणारा नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि नवीन वर्षाची सुरुवात माझ्या आयुष्यात खूप चांगली होऊ द्या अशी एक प्रार्थना करून तुम्ही आज रात्री झोपा. सकाळी उठल्याबरोबर, अंथरुणातून उठून बसल्याबरोबर डोळे उघडताच तुम्हाला महाराजांना नमस्कार करायचा आहे. म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर महाराजांना तुम्हाला पाहायचं आहे आणि बसलेल्या जाग्यावरूनच तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज शुभ सकाळ हे बोलायचं आहे. म्हणजे तुम्हाला या गोष्टीची सवय लागेल. मी 4 वर्षे झाले या पद्धतीने करते, खूप सुंदर अनुभव येतात. तुम्हाला केल्याशिवाय ना काहीच कळणार नाही, त्यामुळे तुम्हाला आता उद्यापासून या गोष्टी करायच्या आहेत. नंतर आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण नियमित देवपूजा करतो. जरी तुम्ही करत नसाल तरी तुम्ही उद्या नक्की देवपूजा करा. एक 10 मिनिटे वेळ काढा, छानशी देवपूजा करा. स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर अभिषेक आवर्जून करा. जर नसेल, फोटो असेल, स्वच्छ पुसून घ्या. महाराजांना छान असा चंदनाचा गंध लावून घ्या, अत्तर लावा, त्याचबरोबर महाराजांना फुलं अर्पण करा. आणि तुमच्या घरामध्ये जे काही स्वयंपाक तुम्ही बनवाल त्यामधूनच स्वयंपाक म्हणजे कुणी खाण्याआधी म्हणजे उष्टा करण्याआधी तुम्हाला महाराजांसाठी थोडासा नैवेद्य काढून घ्यायचा आहे. तो नैवेद्य दाखवून महाराजांची आरती करा. ज्या ताई जॉबला जातात, कामानिमित्त बाहेर जातात, त्यांना शक्य नसेल तर त्यांनी पाणी साखर ठेवा महाराजांना आणि धूपदीप दाखवा. तुमचं काम करण्यासाठी तुम्ही बाहेर जाता, मग रात्री आल्यानंतर तुम्ही आवर्जून रात्री एक वेळा आरती करण्याचा प्रयत्न करा. बघा, थोडे दिवस या सेवा केल्यानं खूप छान अनुभव येईल. त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा आपल्या सगळ्यांना माहीत आहे, तरी देखील सांगते. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्या, म्हणजे 3 पळ्या पाणी घ्या, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा घ्या, एक फूल घ्या, हळदी कुंकू घ्या आणि संकल्प करताना सांगा, माझे नाव जसे माझे वंदना आहे, तसे तुम्ही तुमचे नाव सांगा. त्याचबरोबर तुम्ही तुमचं गोत्र सांगा, म्हणजे नाव पूर्ण सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र असे सांगा. त्यानंतर मग तुम्हाला संकल्प करताना सांगायची आहे इच्छा की महाराज, आजवर जे काही मला तुम्ही दिलं आहे ते मी आनंदाने स्वीकारलेलं आहे. यापुढे सुद्धा तुम्ही जे द्याल ते मी आनंदाने स्वीकारेल. सर्वस्वी माझा सगळा संसार आयुष्य तुमच्या हातात मी दिलेलं आहे. मला फक्त तुमच्या जास्तीत जास्त सेवा करण्यासाठी ताकद द्या, चांगलं आरोग्य द्या आणि माझा संसार सुखाचा करा. म्हणजे तो आपल्याला काय करायचं आहे, सगळं आपल्या आयुष्यात चाललेलं महाराजांना श्रेय द्यायचं आहे. जे चांगलं होतं आहे ते महाराजांमुळे होते आणि जे वाईट होते ते आपल्या कर्मामुळे, आपल्या पूर्व काही जन्मीचे पाप झाले असतील त्यामुळे होते. म्हणजे बघा, या जन्मात आपल्याला खरंच दुःख येणारच नाही आहे. मी तुम्हाला सांगते, खरंच नाही आहे दुःख. काही येतं दुःख, पण ते अगदी नकळत निघूनसुद्धा जात असतं. या पद्धतीने संकल्प करायचा आहे. त्यानंतर संकल्प करताना महाराजांना सांगायचं आहे की महाराज, तुमची सर्वात प्रभावी नित्यसेवा आजपासून तुम्ही माझ्याकडून ती नियमित करून घ्या. म्हणजे बघा, महाराजांना सोपवलं ना ते सगळं करून घेतात. आणि आपलीसुद्धा तेवढी इच्छा महत्त्वाची आहे. आपणसुद्धा तेवढा कामातून वेळ काढून ते मला करायचंच आहे, हा एक तुमच्या मनात भाव असावा. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे जे काही आपल्याकडे स्वामी चरित्र आहे त्यामधील तुम्हाला क्रमशः 3 अध्याय दररोज वाचन करायचे आहेत. हे 3 अध्याय वाचणं खूप महत्त्वाचं आहे. पहिला अध्याय असतो आपला भूतकाळ, दुसरा अध्याय असतो आपला वर्तमान काळ आणि तिसरा अध्याय असतो आपला भविष्यकाळ. म्हणजे ज्या घरात नित्यसेवा होते त्याच्या पुढील 3 पिढ्यांचा उद्धार होतो, हे 100% सत्य आहे. जो दत्तगुरूंना शरण जातो, दत्तगुरूंच्या सेवा करतो, तर दत्तगुरू महाराज त्याच्या 3 पिढ्यांचा उद्धार करतात. म्हणजे आपण आज दुःख आहे, आपल्या दुःखातून सुद्धा आपल्याला मार्ग काढण्यासाठी श्री गुरुदत्त स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. आणि बघा, आपण सेवा केल्याने आपल्या पुढच्या 3 पिढ्यांचा उद्धार साक्षात महाराज करतात, त्यांचा योगक्षेम साक्षात महाराज चालवतात. त्यामुळे तुम्हाला दररोज 3 अध्याय क्रमशः वाचायचे आहेत. म्हणजे आता तुम्ही उद्यापासून सुरू करणार, 1 2 3 अध्याय उद्या वाचणार, नंतर तुम्ही 2 जानेवारीला 4 5 6 या पद्धतीने 7 दिवसामध्ये झाले की पुन्हा आपल्याला कंटिन्यू हे पारायण म्हणजे आपल्याला अध्याय वाचत जायचे आहे. त्याला म्हणतात नित्यसेवा, नियमित केलेली सेवा. त्यानंतर 11 माळी, दररोज 11 माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दररोज महाराजांना जो घरात स्वयंपाक बनतो तो स्वयंपाक उष्टा होण्याआधीच महाराजांना नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. ज्या दिवशी घरात उपवास असेल, स्वयंपाक बनवला जाणार नाही, त्या दिवशी तुम्ही थोडासा शिरा करून महाराजांना दाखवू शकता किंवा एखादं फळ, बिस्किट पुडासुद्धा ठेवू शकता किंवा दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा ठेवू शकता. या पद्धतीने एक वेळा नक्की आरती करण्याचा प्रयत्न करा.
त्याचबरोबर जेव्हा आपण उठतो तेव्हा उठताना जे महाराजांचं नामस्मरण आपल्या तोंडात घ्यायचं म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज शुभ सकाळ. नंतर आपण जेवायला बसलोय, श्री स्वामी समर्थ माऊली चला आपल्याला जेवण करायचं आहे. रात्री झोपेपर्यंत प्रत्येक कामात महाराजांना आठवायचं आहे, श्री स्वामी समर्थ महाराज चला आपल्याला हे काम करायचं आहे. भक्त हो, स्वामींच्या साक्षीने सांगते, मी 4 वर्षापासून जास्तीत जास्त सेवेत आलेली आहे, पण 2 वर्ष झाले माझ्याकडून कंटिन्यू हा नियम होतो. मी बसता उठता खाता पिता महाराजांना आठवते, अगदी माझ्या ते सोबतच आहेत असा जो काही मला एक सवय लागलेली आहे. या सवयीमुळे ना मला कधीच कुठे भीती वाटत नाही आणि मी एकटी आहे असं तर मी कधीच म्हणत नाही, कारण मी प्रत्येक वेळी माझ्यासोबत महाराजांना आठवते आणि 2 महाराजांना, माझ्या श्री गुरुदत्त महाराजांचं सुद्धा नामस्मरण कायम माझ्या तोंडात असतं. तर भक्त हो, 2023 आणि 2024 या 2 वर्षात मला खूप सुंदर अनुभव आलेले आहेत, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेल. तेव्हा जे कोणी असतील ना महाराजांवर विश्वास ठेवून अजून सेवेत आले नाही ते नक्की येतील. आपल्याला 2025मध्ये खूप जास्त सेवा करायच्या आहेत आणि आजवर जे जे व्हिडिओ पाहतात, जे जे या स्वामी परिवाराचा भाग आहेत, या सगळ्यांनी मिळून आपल्या सर्वांना खूप महत्त्वाच्या सेवा करायच्या आहेत, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर या पद्धतीने संकल्पयुक्त तुम्हाला स्वामींची नित्यसेवा म्हणजे स्वामी सारामृतातील क्रमशः 3 अध्याय, 11 माळी दररोज स्वामी महाराजांचा जप, महाराजांची एक वेळा आरती आणि उठता बसता खाता पिता महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी या सगळ्या सेवा करू शकता. त्याचबरोबर त्यासोबत एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि दररोज तारक मंत्र म्हणत असताना एका ग्लासात पाणी घ्या आणि एक अगरबत्ती लावून घ्यायची आहे. अगरबत्ती त्या ग्लासवरती ओवाळून घ्यायची आहे आणि तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर जे ग्लासातील पाणी आहे ते तीर्थ बनतं, ते तीर्थ तुम्हाला घरातील सर्वांना द्यायचं आहे, स्वतः घ्यायचं आहे आणि घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. त्यामुळे निगेटिव्हिटी निघून जाते आणि आपण प्राशन केल्याने आपल्या मनामध्ये नेहमीच पॉझिटिव्ह विचार येतात. आपल्याला जास्तीत जास्त स्वामींच्या मार्गावर चालण्यासाठी एक शक्ती, ताकद येते. म्हणजेच आपलं जे काही मन आहे ते निगेटिव्ह गोष्टींकडे खेचलं जात नाही. यामुळे ही सुद्धा सेवा करायची आहे. त्याचबरोबर कुलदेवांच्या तुम्हाला सेवा करायला सुरुवात करायची आहे. खूप सगळे तुमचे प्रश्न आहेत, संतती प्राप्तीसाठी असेल, आर्थिक अडचण असेल, स्वतःचं घर करायचं आहे. बघा, नवीन वर्षात संकल्प करा की मला माझं स्वतःचं घर झालंच पाहिजे. त्यासाठी कष्ट करायचे आणि त्या कष्टाला फळ मिळण्यासाठी स्वामी महाराजांची सेवा करायची. 100% तुमचं घर होईल, स्वतःची गाडी होईल, स्वतःची जागा घ्यायचं असेल, स्वतःला शेत घ्यायचं असेल किंवा काहीतरी मोठा बिझनेस तुम्हाला सुरू करायचा आहे, तर या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला नक्कीच महाराज साथ देणार. लग्न होत नसेल किंवा नोकरीची अडचण आहे, मुलंबाळांची अडचण आहे, सगळे प्रश्न सुटणार.
त्याबद्दल काही वेगवेगळ्या सेवा आहेत, तर मग त्या मी तुम्हाला पुढे शेअर करणार आहे. पण घर बांधताना आपण आधी त्या घराचा पाया पक्का करतो. म्हणजे बघा, पाया पक्का करताना आपण जास्तीत जास्त जे काही मटेरियल वापरतो ते खूप चांगल्या पद्धतीने वापरतो. म्हणजे पाया घराचा पक्का असेल तर इमारत खूप मोठी होते. आणि स्वामी सेवेमध्ये नित्यसेवा हाच आपल्या सेवेचा पाया आहे. हा जर भक्कम असेल तर तुम्ही वर्षात एक गुरुचरित्र पारायण जरी केलं तरी तुमची मनोकामना पूर्ण होईल. जरी तुम्ही वेगवेगळ्या काही सेवा केल्या तरीसुद्धा पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला ही नित्यसेवा करावी लागते. यासोबत रोजच्या रोज तुम्हाला घरीच पंचमहायज्ञ करायचा आहे. रोज सकाळी आपल्याला गॅस ओट्यावर आपण जेव्हा स्वयंपाक करण्यासाठी जातो तर आधी एका कागदाला थोडंसं तूप लावायचं आहे. तो कागद आपल्याला गॅसवरती पेटवायचा आहे आणि म्हणजे आपल्याला ते अग्नी यज्ञ करायचा आहे आणि मग आपल्याला तो कागद स्वाहा म्हणून एक साईडला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर चिमूटभर साखर भिंतीच्या कडेला मुंग्यांना ठेवायची आहे. त्याचबरोबर दररोज गाईसाठी आपल्याला घास चारायचा आहे आणि जर तुमच्याकडे गाई दररोज येत नसेल तर तुम्ही कंपाऊंडवरती गाईच्या नावाने घास ठेवू शकता. त्याचबरोबर दररोज एक घास आपल्याला कावळ्यासाठी ठेवायचा आहे. तुम्ही भातसुद्धा ठेवू शकता. कावळा आणि गाईच्या नावाने तुम्ही कंपाऊंडवरती किंवा कंपाऊंडच्या बाहेरसुद्धा अशा पद्धतीने घास ठेवू शकता. आपल्या घरी दररोज जे कोणी येतील त्यांना चहा किंवा जेवण, नाश्ता या पद्धतीने आपल्याला एका तरी अतिथीला तृप्त करायचं आहे. जर कोणी येतच नसेल तर मग एखाद्या लहान बाळाला चॉकलेट वगैरे द्यायचे आहे आणि असं शक्यच नसेल तर तुम्ही एखाद्या गरजूला आठवड्यातून एक दिवशी तरी काहीतरी खाण्याचे पदार्थ नक्की द्या. यामुळे पंचमहायज्ञ आपल्याकडून होत असते आणि आपला पितृदोष कमी कमी होतो. पितृदोष कमी झाला की आपल्या कुठल्याच कामात अडथळा येत नाही. म्हणून स्वामी सांगतात, माझी सेवा करण्याआधी तुमच्या पितरांची करा, नंतर तुमच्या कुलदेवांची करा आणि नंतर मी तुमचे गुरु आहे तर नंतर माझी करा. तर भक्त हो, जो कोणी श्री गुरुदत्त स्वामींच्या मार्गात आलेला आहे आणि महाराज त्यांच्याकडून सेवा करून घेतात तर सर्वात महत्त्वाचं महाराजाची वचन लक्षात घ्या, त्यानुसार सेवा करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं कर्म चांगलं असावं. इथे कर्माचाच हिशोब होत असतो. आता तुम्ही म्हणाल की आम्ही कर्म चांगलं करतो, लोक आम्हाला त्रास देतात आणि त्यांचं खूप चांगलं चाललेलं आहे. त्यांचं चांगलं चाललेलं आहे कारण त्यांच्या आधीच्या जन्मात त्यांच्याकडून पुण्य झालेलं आहे. आत्ता ते वाईट कृत्य करतात, वाईट कर्म करतात, आत्ता त्यांना त्याचं काहीच फळ मिळणार नाही. पण नंतर नंतर त्यांचं जसं पुण्य कमी होईल तसे त्यांचे दुःखाचे दिवस निश्चित सुरू होत असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या आसपास असे जे लोक आहेत ना यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. कारण आज आपल्याला दुःख आहे तर समजून जा की आधीच्या जन्मात आपल्याकडून खूप काही पाप, खूप काही घाण कर्म झालेला आहे, म्हणून कदाचित आज आपल्याला ही वेळ आलेली आहे आणि यातूनच आपल्याला चांगला मार्ग काढायचा आहे. स्वामींनी आपल्याला संधी दिलेली आहे तर त्या संधीचं सोनं करा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामींची सेवा नाही आहे, कारण मी स्वतः मध्ये 2-3 दिवस थोडी बाहेरगावी गेले होते तर बघा, ज्या गावाला मी गेले होते ना तिथे खूप जणींना मी भेटले, तर त्यांना स्वामी सेवेबद्दल अजिबात काहीच माहिती नव्हती. म्हणजे ते आजसुद्धा कुठल्याच देवाची सेवा करत नाहीत असे सुद्धा लोक आहेत. त्यामुळे आपण भाग्यवान आहोत की महाराजांनी आपल्याला दरबारी बोलावलेलं आहे. म्हणून प्रत्येकाने 1 जानेवारीपासून जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही हा व्हिडिओ जानेवारीच्या अगदी एंडिंगला पाहताय, 30 जानेवारीला पाहत असाल, फेब्रुवारीमध्ये पाहत असाल, तर त्या दिवसापासून तुम्ही सेवेला सुरुवात करा, कारण तुमच्या आयुष्यामध्ये अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतील एवढी ताकद माझ्या स्वामींच्या सेवेत आहे. भक्त हो, जर काही चुकलं असेल तर खरं क्षमा करावी. आपल्या सर्वांना जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी कमेंट्समध्ये अशक्य ही शक्य करतील माझे स्वामी असे लिहा. आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन स्वामी संदेश ऐकायला पाहायला मिळतील. आजची सेवा स्वामी आई चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.